अ, नमस्कार. आज अ, माननीय मुख्यमंत्री पिंपरी चिंचवड शहरामध्ये आले असता मोरवाडी म्हाडा परिसरातील अत्यंत बिकट प्रश्न असलेला नवीन म्हाडा संकुलातील भुई भाड्याचा विषय त्यांच्याशी मी डिस्कस केला आणि फक्त डिस्कस केला नाही तर त्याच्यावर तोडगा काढण्यासाठी त्यांनी आपल्या पत्रावर एक रिमार्क केला आणि याच्यावर लवकरच बैठक लावून हा विषय लवकरात लवकर त्वरित तडीत नेऊ असंही मला आश्वासित केलंय. त्यामुळं म्हाडा संकुलातील सर्व आपल्या पाचशे फ्लॅटधारकांना माझी विनंती आहे की आपण या विषयामध्ये निश्चिंत राहा. येणाऱ्या काही दिवसात हा विषय शंभर टक्के माझ्याकडनं मी मार्गी लावणार आहे आणि तसं म, आश्वासनही माननीय मुख्यमंत्री साहेबांनी मला आज या ठिकाणी दिले. हा तुमचा प्रश्न नसून आमच्या सर्वांचा प्रश्न आहे. भुईभाडं हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. ज्याप्रमाणे मुंबईमध्ये भुईभाड्याचा विषय आहे त्याप्रमाणे पुणे पुण्यामध्ये व आपल्या परिसरात का नाही? त्यामुळे यांना या विषयातनं आपल्याला लवकरच दिलासा देण्यासाठी मी पूर्ण प्रयत्नशील राहील आणि या पत्राची कॉपी आपल्याला मिळेल. धन्यवाद.